नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर गुड मॉर्निंग. बघा, तर सकाळचे वाजले आहेत 11 आणि इथे आम्ही चिंचा घेतलेल्या आहेत बघा फोडायला. तर आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, तर चिंचाचा सीझन आलेला आहे. तर म्हटलं घ्यावं आपलं घरी बसल्या बसल्या फोडायला, टाईमपास. तर मुलं आताच आली बघा शाळेतून घरी. त्यांना आज लवकर शाळा होती, 6:45 ते 9:30 वाजता. दहावीचे पेपर चालू आहे, त्यामुळे मग आज लवकर आले. आज पाणी आलं होतं बघा आम्हाला. 2-4 दिवस झाले पाणीच आलं नव्हतं. प्यायचं पाणी सगळं संपलं होतं, तर आज आलं. उन्हाळ्याचं आता असंच होईन इथून पुढे. पावसाळ्यात एवढं नाही, पावसाळ्यात मस्त रोज येतं पाणी, पण उन्हाळ्यात आहे ना असंच वाट बघत बसावं लागते. 4-4, 5-5 दिवस पाणी येत नाही. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. बघा, तर दुपारचं वाजलं आहे 1 आणि ते बघू शकताय चिंचा घेतलेल्या आहेत बघा आम्ही फोडायला. तर आता चालू झालेला आहे उन्हाळा, तर आता चिंचाचा सीझन चालू झालेला आहे. तर बघू शकताय. तर उन्हाचा तडाखा पण चांगलाच चालू झालेला आहे बघा. उपवासाच्या पापड्या केल्या ते बघा, तर उन्हाला टाकलेल्या आहेत. तर दुपारच्या जेवणामध्ये बघू शकताय मस्त अशी मुगाची डाळीची चटणी आहे आणि चपाती. तर या मस्तपैकी सगळ्यांनी जेवायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.